Good morning. काय मग झाली का सकाळ? आज सकाळी उठल्यावर एक आयडिया सुचली, झटपट पटापट अशी रांगोळी आपण क्रिएट करूया आणि ती पण हळदी कुंकूसाठी स्पेशल अशी. तर त्यासाठी ग्रीन बँगल्स, हळदी कुंकू, गजरा आणि वेगवेगळे आपले सुवासिनींचे जे साहित्य असतं त्याचा उपयोग करू आपण करून आपण रांगोळी क्रिएट करू करूया. म्हणून ही एक साधी आणि सिंपल अशी झटपट पटकन होणारी रांगोळी तुमच्यासाठी मी आज शेअर करत आहे, बघा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजूनही ॲडिशन काय काय ॲड करू शकता, मी एक आयडिया देत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी नवीन व्हिडिओ जर मी अपलोड केले तर ते बघण्याची संधी मिळेल. Thank you for support. Thank you so much.